नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 133 आणि 134. प्रथम भाग 133. <clears throat> श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, केव्हाही कुणालाही जग जे दिसते ते जुन्यातले जुने म्हणूनच दिसते. हीच आहे माया. वास्तविक जग आत्ताच याच क्षणी तुमच्याच जाणीवेसोबत तुम्हाला दिसत आहे. नसोनीच काही नसोनीच काही धुमाकूळ केला, हा मायेचा धुमाकूळ आहे. हीच गुरुवाणी आहे. ही मनापासून ऐकली तर तुमच्यात निश्चित बदल होणार म्हणजे होणारच. अकळपणे आलेले कळतेपण, अकळपणे आलेले कळतेपण म्हणजेच आपण. हीच खरोखरची जाग. याच जागेचे अखंड अनुसंधान हवे. या जाणपणाला रंग नाही, आकार नाही, रूप नाही, म्हणून याला देहासारखे समजू नका. हे ज्यांच्या लक्षात आले त्याचे अखंड अनुसायास, त्याचे अखंड अनुसंधान विनासायास सहज सिद्ध झाले असेच समजा. मी अमका तमका देहधारी स्वतःला समजत नाही. फक्त व्यवहारापुरते मी त्याचा वापर करतो, पण त्याला सदैव चिटकून राहत नाही. हे असे अनुसंधान म्हणजे एका प्रकारचे अणुसंधानच होय. सकाळी येणारी जाग, सकाळी येणारी जाग झोप पूर्ण झाली नाही आणि जाग पूर्ण आली नाही अशा संधिकालाचे अनुसंधान म्हणजेच अणुसंधान. बाकी मात्र सगळ्या शब्द परंपरा आहेत. सर्व संप्रदाय म्हणजे आपापल्या मनानुसार पटलेल्या कल्पनांनाच जपणे होय. सर्व संप्रदाय म्हणजे आपापल्या आपल्या पटलेल्या कल्पनांनाच जपणे होय. पण आता आपण जसे आहोत तसेच आहोत हे ज्याला कळले, कोणत्याही शब्द परंपरेचा आधार न घेता, तेच खरे आहे आत्मभान. हे सर्व कळणे म्हणजे यथार्थपणे कळणे आणि आपल्या स्वरूपामध्ये मुरून जाणे होय. हे सर्व कळणे म्हणजे यथार्थपणे कळणे आणि आपल्या स्वरूपामध्ये मुरून जाणे होय. मग आपल्या अमुक तमुकपणाला काडीचीही किंमत राहत नाही. वस्तुतः आपण आहो की नाही हे ज्याच्या लक्षातही येत नाही त्यालाच म्हणतात अलख निरंजन. आपल्या ठिकाणी जे आहे, जे अगोदरचे असणे पण आहे, तेच नेमके तेच सर्वांच्या ठिकाणी पण आहे हे ओळखा. म्हणजे मरणाची भीती वाटणार नाही. कारण असणे पण तुम्ही असा किंवा नसा ते जसेच्या तसेच आहे. उलट यामुळे सर्वाभूती मी असा भावच दृढ होईल. मग सर्व क्रिया ह्या आपोआप ब्रह्मार्पणच होत राहतील. तुम्हाला जे तुम्ही असल्याचे कळते त्यालाच ज्ञान असे नाव दिले आहे. तुम्हाला जे तुम्ही असल्याचे कळते त्यालाच ज्ञान असे नाव दिले आहे. स्वाद कडू लागला की ते ज्ञानच, स्वाद गोड लागला तरी ज्ञानच, आंबट लागला तरी ज्ञानच. ज्ञान म्हणून जे आहे त्यामध्ये आंबट गोड अशा स्वादानुसार आलेला भेद संभवत नाही. कायारूप मानले तर क्षणाक्षणाला कायाधर्म पाळायलाच हवा. कालधर्म म्हणजे स्त्री पुरुष हा भेद, वय, बुद्धी, रंग, रूप, जन्ममृत्यू, स्थळ, काळ इत्यादी हे सर्व आले. सर्व काही या कालधर्मात समाविष्ट आहे. आम्ही सांगतो ते लोकांना त्याने स्वतःला देह मानले म्हणूनच कळत नाही. आम्ही सांगतो ते लोकांना त्यांनी स्वतःला देह मानले म्हणूनच कळत नाही. तुमचा असा निश्चय झाला आहे का की तुम्ही देह इत्यादी नाहीत म्हणून? आणि तसा निश्चय झाला असेल तरच या बाबतीत तुम्ही लोकांना सांगा, नाहीतर व्यर्थ बुवाबाजी करू नका.
कदाचित तुमचे शब्द केवळ पाण्यावरील बुडबुडे ठरतील, व्यर्थ पोकळ वारा. पाणी पूर्ण तापेपर्यंत वाट पहा. एकदा का पाणी पूर्ण तापले की मग बुडबुडे येणे बंद होते. श्री निसर्गदत्त <clears throat> भाग 134. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की प्राण्याचे कोट्यावधी जन्म होतात, म्हणजे कोट्यावधी प्राणी जन्माला येतात, पण परमार्थतः एकाही प्राण्याचा जन्म झाला नाही. सर्व केवळ भासतात आणि लुप्त होतात, असत मुळीच नाहीत. दिसेना भासेना परी आहेच आहे, असे सर्व काही आहे. श्री निसर्गदत्त महाराज आपल्या सर्वांनाच विचारतात, आपण प्रथमच आपल्या लक्षात आलो त्यावेळी आपले वय काय होते? कोणीतरी या गोष्टीचा साधा विचार तरी केला आहे काय? ब्रह्माच्या चौकशीला जाता व ही साधी गोष्ट तुम्हाला माहीत नाही? जे तुला कळले असेल त्यापेक्षा वडील तू आहेस, म्हणजे तू अगोदरपणाने असणारे शुद्ध असणेपणच आहे आणि त्याचेच नाव आहे अध्यात्म. बाकी सर्व हा टाइमपास. प्रत्येकाचे जग निरनिराळे, पण जग जग म्हणून सगळी जगे एकच आहेत. पण देहाच्या ओळखीने हे तुम्हाला कधी कळणार नाही. आपण असल्याच्या आधी आपल्याकडे कुठले व्यक्तित्व होते? आपण आपल्याला व्यक्ती मानले तर इच्छा, आकांक्षा, भय ह्या येणारच. तुमचीच चिंता तुमचा छळ करते. चिंता करणारे पण तुम्हीच आणि चिंता नको म्हणणारेही तुम्हीच. यालाच स्वतः स्वतःचा छळ करणे म्हणतात. स्वतःचा अर्थ अगदी बिनचूक लागल्याशिवाय अक्षय शांती तुम्हाला कधीही लाभणार नाही. जाणीव ही चालू क्षणातच जाणवत असते. आपण आहो हे सार्वभौमिक वर्तमान काळच आहे. मग कोणाचे वय कितीही असो, पण प्रत्येकाला जाणीवेचा अनुभव आपण आहो अगोदरचा आहो असा अनुभव चालू वर्तमान काळीच येत असतो. चिंता, काळजी म्हणजे विचारच. विचाराचे जाळे कसे कार्य करते हे नीट समजावून घ्या, म्हणजे ते विचार तुम्हाला छळणार नाहीत. विचारांच्या जाळ्यांचे दोन भाग आहेत, म्हणजे एक भाग काळजी चिंता करणारा व एक भाग त्यांना नको म्हणून म्हणणारा व त्यांच्यापासून मुक्त होण्याकरता धडपड करणारा.
वस्तुतः हे दोन्ही भाग विचाराचेच जाळे म्हणून एकच एक आहेत आणि केवळ विचारच आहेत. हे असे विचाराच्या जाळ्याचे ज्ञान होणे ज्यामुळे शक्य होते ते म्हणजे केवळ आपले अगोदरपणाने असणारे असणेपणच होय. याकरता 100% वर्तमानात राहण्याचे महत्त्व कळायला हवे. एकदा महत्त्व कळले की आपण तसे निश्चितपणे वागणारच, नाहीतर महत्त्व कळलेच नाही, महत्त्व काय कळले डोंबल्याचे असे होईल. म्हणजे महत्त्व कळले नाही असेच म्हणावे लागेल. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुमचीच चिंता तुम्हाला छळ करते आहे, तुमचीच चिंता तुमचा छळ करते आहे. आपसात तुमच्यात दोन भाग पाडून, एक चिंता करणारा आणि दुसरा चिंतामुक्त होण्याकरता धडपडणारा. एक चिंता करणारा आणि दुसरा चिंतामुक्त होण्याकरता धडपडणारा. म्हणून तुम्ही कायमचे संघर्षात असता. म्हणून ज्ञान गुणाची सेवा करा. ते प्रसन्न झाले की सर्व पाळेमुळे खडून काढल्या जातील. परत विचाराच्या चिंतेच्या जाळ्यात तुम्ही ढकलले जाणार नाही. चिंता करू नका, पण चिंता लागल्या असतील तर त्यापासून मुक्त होण्याची धडपड पण करू नका. त्यालाच चिटकून राहा, म्हणजेच त्या विरतील. काही धडपड कराल तर धडपड करणारा उदयाला येईल आणि चिंतेच्या विरोधात तो संघर्ष करतच राहील.